या तुम्ही ना या पुढे बसा <laughs> देवा मला मला रोज मारतोय लक्ष नाही लय लावून आले बघा मी तुमच्या दरबारात माझं एवढं काम पाहिजे बघा देवा काळजी <laughs> करू नकोस अशी फात काळजी करायची नाही तुझा नवरा ठिकाणावर येईल थांब तुला अंगारा भरून देतोय <laughs> जय अमिताभ बच्चन धर्मेंद्र जितेंद्र दिलीप कुमार राजेंद्र कुमार मनोज कुमार शाहरुख खान सलमान खान करून टाका सगळी घरातली घाण आणि समाधान नारायण लिंबू संत्री मोसंबी पेरू चिकू केली घ्या आणि या बालिकेचा नवरा ठिकाणावर येऊ द्यांतर <laughs> लक्षात घे अंतर पुढच्या गुरुवारी ये सगळे गेल्यानंतर आगे अंगारा वेळ आता आवू नको मागे पुढे पाहू नको दुसरीकडे जाऊ नको <laughs> सरा घरी जा तारा तू बिरा करू नको चूप रवीकडे करमो

दुसरं काही नको मला पूर्ण मूल होईल पण पाच दरबारात घालावे लागते तर निराश करू नका नाही तुला हे देव कधीच निराश करणार नाहीत तुला अंघारात येतो नीट सांभाळून ठेव आणि काय बोलतो ते नीट ऐक जय रमेश देव प्राण शक्ती कपूर अजित रंजित परेश लाव अमरीश करा या बालिकेची इच्छा पुरी सव्वा किलो लाडू सव्वा किलो पेढे दोन बर्फी, किलो बर्फी अडीच किलो हलवा घ्या आणि या बालिकेला एक बालक द्या <laughs> जय माधुरी सिंपल जरा पुढच्या गुरुवारी ये लवकर दुपारी कुणाला सांगू नको नवऱ्याला संती आणू नको विसरून जाऊ नको वेळ वे लावू नको बारी <laughs> तुझं रूप मला आवडले खूप बस बोलू नको चोप ये बाबा तुला झाली ना बस बस बाबांकडे बस बाबा मला रात्रीची झोप जात नाही मस्त क्रिकेटच्या सप्ला पडतात आणि मी त्याचकून उठतो झोपेतून बनवून ना बाबा बाकी तुमच्या नकोस आणि मी तुझ्या इशिरावर असताना काळजी कशाला करतोस हे पुढं बस असा सगळं ठीक होईल थांब असा तुला मी ताईत बनवून देतो जय सुनील गावस्कर कपिल देवा जय जडेजा सचिन तेंडुलकर अनिल कुंबळे विनोद कांबळे श्रीनाथ गांगुली बना ह्या बाळाची माऊली आणि धरा याच्यावर सावली <laughs> मारा एक फटका आणि जाऊ दे मी काय बोलतो ते लक्षात घे जय कलंदर बिलंदर दलिंदर घेतील तुला अंधार बोल विस्की आता आणतोस का नंतर <laughs> <बाला। laughs> बोल नको काय मी गावठी बीत नाही आहे आणि चल जा घाई घाई पुढं पाहू नको वेळ लाई लावू नको चुखांडी देऊ नको घरी जाऊ नको अरे देव सारे कोपतील तुझ्यावर टपतील लय तुला झोपतील निघा <laughs>